अमरावतीमध्ये आणि मागच्या वेळी शिक्षक मतदारसंघ निवडणुकीमध्ये ज्यांनी प्रचंड मोठं मतदान घेऊन दुसऱ्या क्रमांकावर राहिले आणि एक मोठा वलय ज्यांचं पश्चिम विदर्भामध्ये आहे असे चंद्रशेखर मनोहररावजी भोयर यांचा आज पक्षप्रवेश झाला आहे. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश आणि पश्चिम विदर्भामध्ये शिक्षक मतदारसंघामध्ये आणि शिक्षकांच्या प्रश्नावर माननीय चंद्रशेखर भोयरजींनी आपलं संपूर्ण काम उभं केलं आहे. चंद्रशेखर भोयर हे अत्यंत युवा तडफदार आणि अहोरात्र मेहनत करणारे एक प्रचंड ऊर्जावान कार्यकर्ते आहेत. त्यामुळं आज भारतीय जनता पार्टी अमरावती विभाग हा चंद्रशेखर भोयर यांच्या पक्षप्रवेशाने आम्हाला मजबूती मिळाली आहे. सोबतच आमचे अकोला जिल्हा जिल्ह्याचे अध्यक्ष जे शिक्षक महासंघ आहे, जे चंद्रशेखर भोयरसोबत काम करतात असे नितीनराव नानोटे आणि गोपाळराव सांगुनवडे हे शहराध्यक्ष अकोल्याचे शिक्षक महासंघाचे, तसंच जिल्ह्याचे वाशिम जिल्ह्याचे जे शिक्षक महासंघ आहे तेथील राम देशमुखजी, मंगलसिंग सोनाजी डाबेरावजी आणि आदिवासी संघटना आमची जी आहे, जी कर्मचारी संघटना आहे, त्याचे सर्व हे मंगलसिंगजी प्रमुख आहेत. प्रमोदजी राठोड गोर बंजारा संघटनेचे प्रमुख आहे. आज पश्चिम विदर्भामध्ये माननीय संजय कुटेजी यांच्या उपस्थितीमध्ये आणि खास करून आमचे सर्व आमदार आहेत, प्रवीण पोटेजी, माननीय प्रताप अडसडजी, माननीय तायडेजी, माननीय आपले या ठिकाणी वानखेडेजी, यावलकरजी, या सर्वांनी खूप प्रयत्न केले. आमच्या केवलराम काळेजी, आमचे सर्व अमरावती विभागातले आमदार यांची अपेक्षा होती, इच्छा होती की चंद्रशेखर मनोहरराव भोयर हे पक्षामध्ये यावे. आज सर्वांनी सामूहिक प्रयत्न केले आणि आमच्या सर्व आमदारांनी अमरावती विभागाच्या एक मोठा त्या ठिकाणी यश मिळवलं की चंद्रशेखर भोयर यांना पक्षामध्ये आणून पक्ष संघटना मजबूत करण्याचा एक मोठा प्रयत्न केला. या ठिकाणी मी आपल्या माननीय माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब राज्यसभा सदस्य आहेत, त्यांनी मागच्या वेळी काँग्रेसमधून भाजपमध्ये पक्षप्रवेश करताना एक सुतवा केलं होतं की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी मजबूत करण्याकरता अशोकराव चव्हाण साहेबांच्या सोबत काम करणारा जो मोठा वर्ग आहे त्या वर्गालाही भारतीय जनता पार्टीमध्ये टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न होईल. आणि मला या ठिकाणी अभिमान आहे की आमच्या श्रीजाताई चव्हाण आमदार यांनी माननीय अशोकरावजीच्या सूचनेप्रमाणे या ठिकाणी सुमनताई अग्रवाल, आराधना जाधव, प्रीतीताई जयस्वाल, धनश्री महाडिक, कविता कटकधोंड, कमलताई सरोदे, नेहा भुसावळे, अविनाश गायकवाड, रवींद्र पवार, सुभाष काचकुंडे, गोविंद गडंबे, रमेश जाधव, वसंत महागावकर, देवीदास वाघमारे, दत्तराव जाधव, बहिर्जी जाधव, नवनाथ पंचाळ आणि मोठ्या प्रमाणावर आमच्या या ठिकाणी ताकदवान आमच्या महाराष्ट्राच्या ठाणेपासून तर बसमतपर्यंत आमच्या मोठ्या प्रमाणावर आमच्या बहिणी, आमच्या लाडक्या बहिणी आज काँग्रेसमधनं हा काँग्रेसच्या राज्यस्तरावरच्या आमच्या नेत्या आहेत. काँग्रेसच्या राज्यस्तरावरच्या नेत्या असल्यामुळं आणि काँग्रेसला मोठं त्यांनी आतापर्यंत योगदान दिलं, पण आज भाजपाच्या नेत्या त्या झालेल्या आहेत आणि भाजपाला मोठं यश या ठिकाणी मिळणार आहे. भाजपाची संघटना मजबूत होणार आहे. आमचा चित्राताई वाघ यांच्या नेतृत्वातला महिला मोर्चा मजबूत होणार आहे.